खिचडी आहे मग.
तुम्हाला मला सांगितलं पोळ्या खेळत्या मग. तिला बरं बोल.
मग राम मला पोळ्या खाऊ. का मला म्हणलं बाई. असं. मला पोळ्या. मग कधी किती होणार रे? किती आहे काम आता?
चार चार
आता पूर्वा नाही तेवढं काम धंदे शेतावर निघायचे आहे ना. काय काय त्याला?
हळदी दूध मला येईल.
मी म्हणलं शिळ्याची चाखून बघायची कसं दे म्हणणार नाही, चांगलं ते असते. पण मग ती नाशी तीस तशी टाकून.
बघा ते कापू.
चार लाखाची बरोबर
श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ ताई, कशा आहात? झाला का चहा पाणी? धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चहा झाला का? चहा चालू आहे, या चहा घ्यायला.
हा.
ज्योतिताई, माझ्या एका व्हिडिओला कमेंट सोडा तुम्ही. मला आठवत नाही तुमच्या चॅनलला सब केले की नाही केले. केलं नसेल तर करतो. माझ्या एका व्हिडिओवर कमेंट सोडा तुम्ही पण कुठल्या पण.
मामीला म्हणलं याची म्हणला म्हणला देऊन आणतो संध्याकाळी जाऊन.
दादा, माझं पण चॅनल आहे श्री स्वामी समर्थ
माती गेलं काम करता नाही.
हे. ओके ताई, तुम्ही पण लाईव्ह घेता का? लाईव्ह घेत असलं तरी मी लाईव्ह जात नाही कोणाच्या, पण व्हिडिओ नक्की पाहिजे तुमचे सगळे.
म्हणजे नाही मी म्हणलं की मला इथे नेऊन सोड रे. मग तुम्ही दोघे जण जा. मला दादा आम्ही खायचेच म्हणजे सकाळी
कोणाला?
नुसती सासू
कोणाला म्हणलं?
त्या नवऱ्याला नावलेला म्हणा मातीला गेल्या मला इथवर नेऊन सोड.
हां.
माझं कोण म्हणली म्हणली ए माती पाहुणे पाहुण्याच्या इथं.
लाईक डन. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. काय व्हायला मातीला गेलं, लाटलं ह्याला गेलो, पाहुणे गेलो.
मी आता म्हणलं आमचे पोरं आंघोळी करीत नाही, घेत नाही, येत नाही. कारण राहतोय हो मातीला मायला
बाय दादा, बाय बाय ताई. एक कमेंट करून जा पण व्हिडिओवर, हा, म्हणजे मी तुमच्या चॅनलला भेट देतो.
मागं लागला म्हणलंच बाई
दिली असेल कदाचित, पण फिक्स नाही आठवत मला.
जरासा लगन मात्र आज पूर्व म्हणायला लागली मारणार नाही का मी बी यायलो.
मग रसिक
नाही ते छटक्याचं कुठं बरं माहिती.
आज नाही वाजले मृदू.
वाजले दुपारात तुम्ही गेले.
काय म्हणून वाजवतो का नुसतंच वाजवतो रे?
हा.
काय म्हणतो?
बोल.
बोल म्हणतो होय.
काय म्हणे लेकरू काय लोकाला
नाही म्हणजे काय असं अभंग असं काही?
नाही अभंग म्हणून तसं म्हणता वाजतच नाही.
म्हणा म्हणे नाही, लोकाला म्हणा म्हणा आपलं
दुसरं म्हणणार असल्या वाजवते का नाही तुला काय?
हा.
कोण म्हणते?
दुसरा अभंग म्हणलेला वाजवते का?
हो.
बरं.
हा मग दुसरं म्हणणार असं.
अरे ह्या वर्षी फक्त मला अभंग हे वाजवायला तर ह्या वर्षी जेवढे नवे पोरं आहेत का ते सगळ्या पोरांमधून मीच परीक्षा दिली मी.
हम्म.
त्या परीक्षा दिल्या पोरामधून त्या मोहात नंबर
परीक्षा दिली म्हणजे बाकीच्या परीक्षा दिली नाही?
यालाच पाहिजे परीक्षेत काही कधी आहे ती 500 रुपये देऊन फी येते.
अच्छा.
विशारदची परीक्षा 7 परीक्षा असतात. हे पुस्तक दरवर्षी एक परीक्षा राहते.
मग तू किती मार्क पडले तुला?
मला ती आहे काय माहीत नाही.
हम्म,
आमच्या महारामध्ये पास झाले तर सगळे. ती कार्ड आलेत आमची, ती प्रमाणपत्र ती आणीत ना झालीत महाराज परभणीत. 7 भेटतात तसे 7ही परीक्षा पास झाल्यावर परीक्षा असेल पोरा द्यावा म्हणूनच मान नसते.
हम्म.
केवढं जरी असलं, किती जरी शिकलेलं असलं तरी परीक्षा द्यायची असते.
अच्छा.
विशारदची असते विशारद.
हो हो. कोण घेते ती परीक्षा?
ती एक मुंबईचे एक लय मोठा पखाचार्य ते म्हणजे वाजित नाही, त्याला फक्त माहिती राहते या. ती आपल्या ते आपल्याला प्रश्न विचारायचे.
अच्छा, संस्था आहे समजा ती. हम्म,
म्हणजे परीक्षेत वेगळे वेगळे अभ्यास असतो ना, त्या अभ्यासची तयारी करून घेतं, त्याची त्याची त्याला पाडत असतील काय असते ते सगळं अभ्यास पाडतो महाराज पेपर हे तुम्ही शिकवा मुलांना.
हम्म, हम्म. तुला काय काय प्रश्न, एक दोन प्रश्न सांग ना, तुला विचारले.
मला ते मला आधी गेलं ते म्हणजे काहीतरी वाजवून गेलं का जाऊन आम्हाला महाराज सांगितलं ते म्हणजे वाजवा आपण ठेका वाजवा एक दहा दहा धिंटा ते दहा धिंटा तिथं कथा कधी ना दहा ते दुप्पट वाजायचं आणि एक पट वाजायचा. मग रेले मुकडे तिचे त्याचे मोठाले बोल मग ती वाजले 3 ताल चौताल आधी ताल.
अच्छा, म्हणजे फक्त वाजवायचंच आहे, मी प्रश्न विचारले म्हणजे काय तोंडी परीक्षा काय?
हां हां, तोंडी प्रश्न तोंडी विचारते म्हटलं नाही, मर्दाची माहिती विचारते तर.
हम्म, हम्म,
ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, खोड हे किती प्रकार आहेत, 3 असं विचारते.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे ते सगळे मृदुंगाच या
हो हो.
आणि पुन्हा मग सगळं झालं, परीक्षा सगळी झाली,
म्हणणं.
हम्म.
व्याख्या विचारते तो मृदंगाच्या.
बर.
आपल्या कोणत्या व्याख्या आहे?
वादनाचे प्रकार असंच ना?
हम्म हम्म ताल, तालची व्याख्या कोणती?
किती बोल आहेत सगळे, किती बोल आहेत सगळे ऋषी?
हम्म ती बोल आपल्याला किती बोलत माहित नाही, बोल बघ तरी बोल म्हणजे कोर बी बोला असतो तर
बर.
बोला मग पुन्हा मनाला लगेच तयार करू शकतो, कसा बी कोणता बी. पुन्हा ती त्याच्या मनाची आम्हाला बोलू सांगलं कशी बी.
हम्म, हम्म.
आम्ही आकाश जेवढे परिस्थिती आता जेवढे तेवढे झाले. आता मग बाहेरलं काय विचार लागलं ना मनाचे बोल मग ते आम्हाला काय म्हणाल तिथं कथा कधी ना तसं काय वाजवू लागलं काय म्हणाल तिथं कथा कधी 10 10 10 असं म्हणलं ना आपण त्याचं बघू बघू वाजवायचे.
हो ना. ते तुम्ही वाजवायचं समजा.
पुन्हा त्यात जर चांगले मार्क पडले तर मग चांगलं होते तर.
चांगली
मग 50 बोल झाले सगळे.
एक वर्षात.
हम्म.
मरली वर्षी 50, कशी मरली वर्षी 50.
ते 100 बोला ते कीर्तन चालू ते. मी आता कीर्तन ऐकलं साधं. आता हे असं लय असं अवघड चालू नाही, साधे चालू वाजत ना ठेक्याचे आहे ते.
हो हो.
आता एक बोलते राहते, आता आपण म्हणतो नाही ना हे ह्यालाच बोल राहते. आता ते काय म्हणते आपल्या फक्त टाळाशी मतलब असते.
हां.
हम्म. त्यांनी तिकडे काय म्हणून आपलं फक्त टाळ आपले जे बोल असतात का ते आपले असे म्हणत नसते, ते टाळीत बोल म्हणतात.
हम्म.
मग आपल्याला बरोबर हे टाळीत कोणता बोल आहे आपण ते वाजायचा. मग त्याने काय म्हणू, त्याने टाळ धरलं की आपण आपलं सुरू करायचं. आपलं फक्त टाळा कर लक्ष.
बर.
हम्म.
टाळा
मी म्हणलं का टाळा मृदंगा वाजवतो का तुम्ही? मृदंग टाळा वाजवता होय?
नाही नाही, टाळा मृदुंग व्हायची हे तर
हम्म.
मला वाटलं मृदंगा टाळा वाजवत असेल.
बरोबर आहे. नाही नाही, मृदुंगावाली टाळावाल्यानं जशी वाजते तशी मृदुंगवाल्याला वाजली.
नाही नाही. हम्म.
Hello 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 hello, how are you? मी दिसत काय तुला?
हा.
हॅलो, दिसू लागलो मी तुला?
हम्म.
बर.
किती करलं का?
लाईव्ह चालू आहे.
कोणला?
त्याला आता मराठी कळत नाही, इंग्लिश बी कळत नाही, म्हणून असं हाताने दाखवतो.
काय काय करायचं?
ते म्हणाला हे कर, खेळ करतो.
लाईव्ह कोणला चालू आहे?
लाईव्ह असं कोणी बघू शकतो, तू त्या बघू शकतो, कोणी बघू शकतो. ते आता 14 जण बघायचे, कोण कोण बघायचं मलाच माहीत नाही असं.
इतकं सकाळी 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 आणि काय भोगाड
इंस्टाला व्हिडिओ करीत नाही युट्यूबला?
तुमचं भोगाड
इंस्टाला नाही करत. हाय, हॅलो SR दादा, स्वागत आहे लाईव्हवर.
भोगाड
SR ला ॲग्रिकल्चर, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार, कसे आहात?
तर खीर करायची.
भात शिजवायला द्या, टाकू.
मायला पूर्वाच्या इथं गेलं भात, तुमच्या इथं आलं भात.
<laughs> मग काय तुम्ही म्हणलं नाही तिला भेंडी भाकर बी होती ना.
जिकडे गेले तिकडे भात.
हो.
मला भाकर खावट नाही म्हणून मी म्हणलं खिचडी करतोय.
नाही बरं, आमच्या फायद्याची झाली.
<laughs> जय श्रीराम, स्वागत है नैना जी. जय श्रीराम जी, जय श्रीराम. हाय, मैं रघुवेंद्र यादव. यादव सर जी, आपका बहुत बहुत स्वागत है लाइव पे. कहाँ से है आप? बहुत बहुत शुक्रिया आप लाइव में आए.
मला काय खायचं खायची आज नाही एक
आता याचं कसं वाचायचं? चावना तान you माइंड <laughs> चायना आलेले कर्नाटक से. अच्छा जी, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव पे आपका.
तू लाईव्ह करला?
हम्म.
मग तू आपले याचे व्हिडिओ करला, सगळे लाईव्ह बघायला.
हा, सगळं तिकडे कुठे घेतलं मी, फक्त बैल दाखवले.
हो, बैल दाखवायला लागले.
कर्नाटक में शायद मान्सून आया है। Dung Durong, I don't know your language and you don't know also my English. It's too difficult to communicate with you.
काय करू भात? दोन तीन चपात्या.
मायला मायले किती लय होती की ही.
काय होते लय?
ध्यानच नाही भेंडर.
भेंडर त्याच्यात वाटोळ झाले, तुम्ही आणले नाही.
आणि मग ही दोनदा म्हणली आणि येताना काय मग म्हणून काय म्हणली नाही आणि मला लक्ष नाही. माझ्या लेकीला दोनदा म्हणली, दादाला तरी भेंडर दे, ही काय नाही तर नाही नेऊ दे. आणि अर्धी
हॅलो डुंगुरांग, मी दिसायलो का रे?
आता काय ती पण पट्टी आली काढायला लागला एवढा एवढा.
हो हो, आता दिसायलो. हाय. आमचा फ्रंट कॅमेरा काम करत नाही.
भारी आला.
ते welcome असते तसं मोठ्या लोकांना
असं?
किंवा thank you म्हणण्याची पद्धत.
लहान लहान किती वस्त्रेत अशी वैरण.
आता किती जण? तीनच जण पाहिले का सहा जण पाहिले?
एवढे शिकेल ते कळायला गोळा केलं.
ते अपूर्वानं गोळा केला आता.
पाचीच्या पानात.
आता ह्या लिहिल्यात मग आता काय कळून झाले. व्हिएतनामी भाषा आहे ती. व्हिएतनाम, व्हिएतनाम देश आहे तो.
देशाने
हम्म.
तिकडे ओळख आहे ती मित्र आहे ते.
हे काय असे कळत नाही काय नाही भाषा. हा भाऊ त्याच्यामध्ये चेहरा दाखवला.
असं उगं ते ना त्यांना कळत असते या.
नाही, आता ते असंच लाईव्ह घेतात ना, मी त्यांच्या लाईव्हवर कधी गेल्यावर मग त्यांच्यामध्ये काही जण इंग्लिश कळते, मग त्यांना मी इंग्लिशमध्ये बोलतो. पण आता ही जी आहे आता साधारण आहे, तिला धड इंग्लिश बी कळत नाही आणि हिंदी बी कळत नाही.
<laughs> तिला तिचीच भाषा कोणती हिंगडी.
हां, जसं आपल्याला मराठीत कळते तसं तिला फक्त तिची व्हिएतनामी कळते, हिंगडी नाही, व्हिएतनाम, व्हिएतनामी भाषेत नाव आहे.
हॅलो.
दूध घेऊ म्हणते मी, दूध घेऊ म्हणते.
बदल.
अरे, दांड्याचा कप ठेवायचा ना.
तेच चांगलं.
ते चांगला पोळायला मला चांगला, आता काय चांगला हे हाताला पोळायला ना. हे चांगला नाही, त्या जवळ असून हे. Ding welcome. Hi, hello, hello Ding, hello, hello Ding. Hello Ajay दादा, स्वागत आहे लाईव्हवर. या चहा प्यायला. कसे आहात अजय दादा? हॅलो डिंग डुरांग, हॅलो हॅलो. व्हिएतनाम लेडीज आहे, आता कोण आहे माहिती नाही. मला तिला बोलता येईना, तिला मला बोलता येईना. काय लिहून पाठवले काय कळेना. काय आहे हे? व्हिएतनामी भाषा आहे पण कळत नाही. आता तिथं ट्रान्सलेट माझ्याकडे वेळ नाही. किंवा लाईव्ह चालू असताना ट्रान्सलेट पण नाही करता येत ना.
बाकी कोण कोण आहे? तर अजून कोणी नाही आलं. बाकी आपल्यापैकी तुम्हीच आले पहिले. येतील हळूहळू. पहिल्यांदा तुम्हीच आले आज. ओळखीचे कोणी नाही आले, सगळे नवीन येऊन गेले. आणि हे जे आहे ते भाषा कळना, आपण काय कळना आणि ते काय म्हणतात आपल्याला कळना. मला नोटिफिकेशन आले म्हणून आलोय मी आलो. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. काय चाललंय? वातावरण काय म्हणते पावसाचं तुमच्याकडं? झाली का पेरणीची तयारी? नको मला. मी जातो रोषाकडे. हा, मी पण फ्री आहे. घरचे मामाच्या गावी गेले आहेत दादा. ओके. तुमच्याकडं काय हळद वगैरे होते का नाही? काय पीक घेता? का सोयाबीनच पेरता आता डायरेक्ट? होते ना. ओके.
हा एक लढू आमच्या जत्रा
मी आता चहा प्यायला, आता चहा प्यायला हो, थोड्या वेळानं.